नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुमच्या गाडीचा विंडशील्ड हा तुमचा एक प्रकारचा चष्मा आहे. पावसाळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो इथेच, तुम्हाला व्यवस्थित काय दिसत नाही आणि मग ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस होतात. मग बेसिकली काय होतं ना, पाणी गाडीवरचं नीट हटत नाही. तर एक आहे ना, घर बसल्या okay D I Y hack तुमच्यासाठी मी घेऊन आलो मित्रांनो. एकदम सोपे आहे आणि ते यूज केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं पाणी विंडशील्डवर थांबणार नाही. दुसरं, हे टेम्पररी सोल्युशन आहे, हे तीन दिवसपर्यंत चालू शकतं. तिसरं, हे जे सोल्युशन आहे ना ते तुम्हाला व्यवस्थित वापरायचे, ठीक आहे, जेणेकरून रात्री ग्लेअर तयार होणार नाही आहे. याचा बेनिफिट असा आहे की तुम्हाला वॉटर रिपेलंट प्रोडक्ट प्रोडक्ट आहेत किंवा ग्लास कोटिंग आहे ना, ते त्याच्यावर पैसा खर्च करण्याची गरज नाही. जर तुमचं रनिंग कमी असेल, डेली रनिंग असेल तर ते तुम्ही ग्लास कोटिंग किंवा वॉटर रिपेलंट प्रोडक्ट आहे ना यूज करा, डेफिनेटली त्याचा फायदा आहे. दुसरं, आता करायचे काय मित्रांनो, काय हॅक त्याच्याबद्दल सांगतो. पहिले विंडशील्ड आहे ना क्लीन करून घ्या. आता मी निम्मा पार्ट आहे ना हे करणार आहे, ओके, मस्तपैकी साफ करून घेणार आहे. पहिल्यांदा साफ करून घेऊया, तुमच्यासमोर दाखवतो मी. ओके, ठीक आहे, आता हा साफ केला आहे. त्याच्यानंतर ही जी पेस्ट आहे, टूथपेस्ट आहे, हा ॲक्च्युली टूथपेस्ट हॅकच आहे. हे टूथपेस्ट हॅकमध्ये तुम्हाला काय करायचे, टूथपेस्ट विंडशील्डवर लावायचे. पहिल्यांदा आहे ना बोटानं चांगल्या याला पुसून घ्या, ओके, पसरून घ्या, म्हणजे बेसिकली पूर्ण विंडशील्डवर आहे बोटानं आहे ना पिस पाण्यासकट मस्तपैकी अशी फिरवून घ्या चांगल्यापैकी, म्हणजे जेणेकरून आहे ना हे सर्व ठिकाणी स्प्रेड होईल. ओके, आता सेकंड ऑप्शन काय आहे, हा मस्त मायक्रोफायबर क्लॉथ घ्या आणि त्यानं चांगले हे पुसून काढा. आणि जर पुसून निघत नसेल थोडा तुम्ही पाण्याचासुद्धा वापर करू शकता. आता बघा हे लगेच ड्राय झालं आहे, ऊन उन्हाचा परिणाम जास्त आहे, पाण्याचा वापर करू शकता जे पुसायला. ओके, फक्त लक्षात ठेवा, खूप चांगल्या चांगली विंडशील्ड पुसून काढायची, खूप म्हणजे खूप व्यवस्थित, कुठल्याही प्रकारे टूथपेस्टचे मार्क याच्यावर राहिले नाहीत पाहिजे, नाही तर ते अननेसेसरी ग्लेअर क्रिएट करतील. पाऊस येण्याची वेळ झालेली आहे, ढग आलेले जमा झाले, पाऊस येणार आहे मित्रांनो. तर निम्म्या जागेवर आपण टूथपेस्ट लावलेले आहे, इकडे टूथपेस्ट नाही लावली, ड्रायव्हर साईडला टूथपेस्ट आपण लावलेली आहे. तर हे मी पुसून घेतो ॲक्च्युली.
मित्रांनो पाहू शकता पाऊस जोराचा चालू आहे आणि ज्या बाजूला आपण म्हणजे ड्रायव्हर साईडला टूथपेस्ट यूज केली होती तिथे आहे ना कसल्याही प्रकारचं पाणी थांबत नाही. एक प्रकारची वॉटर रिपेलंट प्रॉपर्टी मित्रांनो ही तुम्ही पाहताय जी तयार झालेली आहे. हे तुम्ही आहे ना प्रोडक्ट फॉगसाठी सुद्धा यूज करू शकता, म्हणजे anti fog as a agent म्हणून पण काम करतं मित्रांनो. तर अशा प्रकारचे डी आय वाय हॅक तुम्ही यूज करू शकता इन केस ऑफ इमर्जन्सी. एक आहे ना तुम्हाला परमनंट सोल्युशन मी याच्यावर देणार आहे, नक्की येईल व्हिडिओ, तोपर्यंत वेट करा. हा कसा वाटला तुम्हाला डी आय वाय ट्रिक नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.